नमस्कार माझ्या बहिणींनो भावांनो, तुम्हाला बबिताचा नमस्कार. जे जे लोक आपल्या चॅनलवरती नवीन आहे ना, त्यांनी त्यांनी आपल्या चॅनल लगेच सबस्क्राईब करा आणि ज्यांनी ज्यांनी केलेलं आहे ना त्यांनी लाईक, कमेंट, शेअर जरूर करत जा. आणि हो, माझ्या दोन तीन बहिणींचे मला कमेंट्स आली की ताई आमचं नाव घ्या, ताई आमचं नाव घ्या. तर व्हिडिओच्या शेवटी मी सर्वांचे नक्की नावं घेणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा, कुठे जाऊ नका.
काय करून राहिली हो? काही स्वयंपाकाची तयारी करता की नाही?
हो मग नाही तर काय काय करू सांगा ना आता.
आंबे आणतो ना मी, आंबे आणून देतो तुले, दोन किलो आंबे आणून देतो. चांगला आंब्याचा रस कर आणि पुरणाच्या पोळ्या कर. कसं चांगलं नाही दिसत, जवळ माणूस आहे, काही कसं कमी निवडलं पाहिजे आहे की नाही? चांगला आंब्याचा रस कर, चांगला घटघट रस करतो, बांधून टाकू त्या रसात.
हो द्या ना मग मला आंबे आणून द्या. अं, होऊन जाईल ना, दोन किलो आंबे होऊन जाईल. अं, कमी पडले तर मग पाहिजे ते वक्तावर. नाही बापा, मी कसं सर नाही माणूस करतो, तुम्हाला माहीत नाही का आता हरसालचं? अं, पूर्णाची डाळ टाकली मी, पूर्णाच्या पोळ्या करतो ना, आंब्याचा रस करतो, मग काही कुरड्या पापड तोडतो. आता अशा वेळी काय काही म्हणतात का अजून दुसरं काही करायचं तर?
ते आशा काही म्हणू तिथं जे म्हणेन ते ते करून तिले वक्तावर, पण हे आंब्याचा रस आणि पुरणाच्या पोळ्या हे हे करस तू. कसं ते आंब्याच्या रसासाठी आहेत की नाही, रसायला आहेत की नाही, ते आंब्या रस तर खाऊ घालशील की नाही त्याला? त्या संग पुरणाच्या पोळ्या हवे, कुरड्या तोडजो, कुरड्या आणि शेवळ्या असतील ना आपल्या घरात, तर जशा शेवळ्या टाकजो.
हो आहेत ना, शेवाय टाकतो मी, त्या शेवाय टाकतो, भात टाकतो, वरण टाकतो, सगळं करतो मी पद्धतशीर. तुम्ही नका घेऊ टेन्शन त्याचं, तुम्ही फक्त मला आंबे आणून द्या, मग कसं भरभर करतो मी. आणि हा बा मी काय म्हणतो, अं, त्या पाहुण्या येऊस घेऊन जा ना मग वावरा गिवरा चक्कर मारायले.
हो ना, त्या पावलेल्या वावरात नाही लागते नांदाच लवराली ती, वावरात चला वावरात चला. आता गाडी जात नाही गड्या, ते सरे रस्ता खराब आहे तो बबिता, तुला माहित नाही का आता? आता इकडे उभी करावं लागेल मग मला राजा बाकाच्या वावरापाशी, तिकडून तिकडे मग जरासं जा लागेल बापा पै नांदाच लवराली जातो मग दाखवते वावर.
हो दाखवून द्या ना मग, दररोज स्वयंपाक होती माया, या दाखवून.
बरं मग कर मग बरोबर, आता जास्त टाईम नको करू काय, कर मग बरोबर, उशीर होते ना मग.
चल बाई, पुरणाची डाळ आता शिजली अशी तर पुरण आता पाट्यावर वाटून घेतो. कसं वाट्यावर आपल्या घरी मिक्सर नाही आहे म्हणा, पण ते पुरणाची डाळ पाट्यावर वाटली पुरण चांगलं लागते, नाही तर काय मिक्सरातलं मला नाही आवडत बाई, काही म्हणते मिक्सरातली वाट्यावरची अलगच चव लागते बरं, पाट्यावरचं पाट्यावरच राहते बाई चांगलं. आणि मग पुरणाच्या पोळ्या गिया करून घेतो, मग भजी गिजी गरम काढून देत मग वक्तावर. वरण भात तर झाला सकाळी. चाल बाई मग घेतो बाई बरं बरं करून. आता भातच जातात भातच येतात बाई, येले काय भातच टाईम होऊन जाते उन्हाळ्याचा, काही माहिती नाही पडत. घेतो करून बरोबर स्वयंपाक. काय करते झाला पण तो स्वयंपाक? अहो नाही हो श्वेता, बरी आली बाई तू. हे बाई, अं, आता म्हटलं पूर्णाच्या पोळ्या करतो ना, आंब्याचा रस करतो, जवळ माणूस आहे ना, मग काय रसायला आले ना ते मग सगळं लागते. पुरणाच्या पोळ्या, आंब्याचा रस, भजे, वडे, कुरड्या, पापड, ताट कसं भरून दिसते. हा असं स्वयंपाक करतो आहे बाई. आता आता लागतो बाई मग मी आता पुरणाची डाळ शिजली, आता पाटा बिटा वाटून घेतो. वरण भात तर झालाच, मग काय भाजी पोळ्या मग कढी समजा हे की नाही, भजी मग वक्तावर काढून देईन. अं, काहून काय म्हणत होती तू सांग ना, काय म्हणत होती? हम्म, दुसरं येतेच काय म्हणा तुम्हाला त्याच्याशिवाय? पुरणाच्या पोळ्या आणि त्या आंब्याचा रस आणि भजे आणि वडे, दुसरं येतेच काय? काय अडाणी खरं, अडाणीपणाचा कहर आहे नुसता. काय येतेच काय तुम्हाला? स्टँडर्ड स्टँडर्ड कसं आहे माहिती आहे का? स्टँडर्ड स्वयंपाक करण्यासाठी थोडं स्टँडर्ड बनावं लागते. माझ्यासारखं माझ्यासारखं स्टँडर्ड आहे का तुम्ही? नाही. तुम्ही कुठे पाहिला वेगवेगळ्या प्रकारच्या डिश कुठे पाहिला तुम्ही? नाही ना, तुम्हाला बस ते रव्याचे लाडू, बेसनाचे लाडू, पुरणाच्या पोळ्या, बस भजे वडे, त्याच्यात तुमचं सगळं जीवन गेलं.
तुमच्या जिभेला टेस्ट मिळालीच नाही दुसऱ्या दुसऱ्या पदार्थांची, तुम्हाला माहितीच नाही, दुसऱ्या पदार्थाचे नाव सुद्धा माहित नाही तुम्हाला. करा करा, तेच करा, तुमच्या लायकीच करा. आता दुसरं कसं असते हो माय, दुसरं कसं असते मला नाही येत बाई ते. आता तू सांग, रसायला आला बाई त्या आशाबाई, पण ते पाहुणे यायले नाही आले आले मग आता रसायला आला तर रसच खाऊ घालशील की त्या पाहुणे येले. आणि कोणता माय स्टँडर्ड स्वयंपाक ते मला नाही येत ना माय हो. मग तू कर ना, तू कर ना. हा तू तू काय घरची सून नाहीस काय? तू काम नाही का करणं? तू कर ना, मी अलग होऊन जातो, तू कर स्टँडर्ड स्वयंपाक कर. ते पाहुणे बी पुण्याचे आहेत ना, एवढे नोकरीवाले आहेत, पण त्याला आवडते महाच्या भाज्याही आवडतात, महाच्या पोळ्याही आवडतात, मग सगळं आवडते त्याला. आता हरसाल पाहतो ना मी, मग या साधी तू आहे तू कर चांगला स्टँडर्ड स्वयंपाक कर यावर्षी. हा मी माई पुरणाची पोळी करीन अलग आणि ते देईन, त्याला आवडते महाची पुरणाची पोळी. आणि तू अजून काही अलग कर ना, नाही थोडी म्हटलं काही तुले, मला नाही येत माझ्या स्टँडर्ड. मी मी का मी केलं पण असतं, मला येते पण पण मला सर्व बरोबर पाहिजे म्हटलं. गॅस आहे का तुमच्याकडे? गॅस नाही, किचन ओटा नाही, काही नाही, हे चुलीवर करावं लागते खाली बसून, मला अजिबात येत नाही तसं. कुठे पण ॲडजस्ट होतात तुम्ही माती कुतीत, मला नाही जमत तसं. मग काय करणार आहे मी? आणि तुमच्याकडे आहे तरी का सामान आहे का तुमच्याकडे वेगळा डिश करायसाठी? ते डाळ आहे हरभऱ्याची, तिथं पूर्णचं करता तुम्ही, पुरण करता त्याचं, बस लाडू करता त्या डाळीचे. दुसरं काय आहे तुमच्याकडे? किती किती महाग सामान मिळते, तुम्ही बघितलं पण नसेल, त्याचे नाव पण माहित नाही तुम्हाला. आणि कुठे कर कर मी नाही करत ते असे तेवढ्या याच्यात शी मला नाही येत ती. तुम्ही करा ना श्वेता वहिनी, तुमच्या भावाले भावांचा तुमच्या हातानं करा. तुमचा भाऊ तुमच्यासारखा स्टँडर्ड आहे, तुमच्या स्टँडर्ड भावाले स्टँडर्ड स्वयंपाक करा चांगला, स्टँडर्ड भावांचा करा. अन बबिता वहिनी चला बरं तुम्ही बाहेर, तुम्ही चांगला तुम्ही वरचं करा, धुणं भांडे झाड जुडले कामं पडलेले आहेत, श्वेता वहिनी स्वयंपाक करतात. बाई आशाबाई, आणि तिथे काय ते येते माय बाई, ते पुरण हे ते टाकलं मी ते येते का तिले शेताले? आणि तिथे ते स्टँडर्ड म्हणते ते, तर ते काही आपल्या इकडे सामान भेटत नाही बाई या गावात. अं, पहा बाई तुम्ही मग तुम्हाला काही समजत असेल त्यातलं तर सांगू शकता. आशाबाईला सांग काय करायचं आहे तुला तर. हा पा मी की नाही आशाबाई, अं, तुमच्या भाऊ मला आता आंबे आणून देतात, आंब्याचा रस करतो आणि पूर्ण पोळ्या करतो म्हणलं. अजून काय करू काय तुम्ही सांगा, तुमच्या लाईनी भाऊ करते मग ते स्टँडर्ड कोणती डिश आहे काय काय माय बाई ते करायला लावा मग, मला काही येत नाही बाई, मी असा दिसत. वहिनी त्या श्वेता वहिनी करू द्या स्वयंपाक, स्टँडर्ड स्वयंपाक आहे त्यांचा, हायफाय स्टँडर्ड. मग नाही तर काय, तुम्ही कुठं पाहिले अळानी, तुम्हाला काय येते? तुम्हाला काहीच येत नाही. चला तुम्ही वरचं करा, वरचे लय काम आहेत ना, चला बरं बाहेर चला. करतात त्या श्वेता वहिनी. श्वेता वहिनी करताना तुमच्या स्टँडर्ड भावाला तुमचा स्टँडर्ड भावांचा. आ, मी अ, मी अ, मी अ, मी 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 काय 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 करू मी? म्हणजे मला येते सर्व, सर्व येते मला, पण अ, मला इथे नाही येत ना, इथे येत नाही मला चुलीवरती, चुलीवरती येत मला, गॅस नाही काही नाही, कसं करणार चुलीवरती मी? आता तुमच्या नशिबानं तुमच्या घरी चूल आहे तर काय करावं, चुलीवरतीच करावं लागते आणि तुम्हीच करसान स्वयंपाक, आणि तो पण चुलीवर. आणि हे पहा, हा जीन्स पॅन्ट आणि हे टी शर्ट हे आतापर्यंत घातले खूप झालं. आता जरा साडी घाला म्हटलं, नंदू याला म्हटलं, एवढे एवढे कपडे घालून फिरून राहिल्या, कालपासून पाहून राहिली मी, काही मान मर्यादा आहे की नाही तुम्हाला? साडी घाला मग स्वयंपाक करा, मग त्यांच्या समोर या.
काय मी आणि साडी काय बोलत आहे तुम्ही आशा ताई? मला कुठे साडीवर, मी कधी साडी घालत नसते माहिती आहे ना तुम्हाला. आणि मला साडीवर अजिबात कामं सुचत नाहीत म्हटलं. का बरं साडी घा न घालायला तुम्ही काय माणूस आहे काय? बाईच आहे ना, बाई म्हणून जन्माला आले ना तुम्ही, साडी घालावंच लागणार तुम्हाला आज नाही उद्या नाही. हां बस झालं तुमचा लाड आता. आता नंदू याला म्हटलं की मान मर्यादा आहे की नाही त्यांची, नुसतं ते एवढेसे कपडे घालून त्यांच्यासमोर फिरून राहिल्या म्हटलं सुनायन तुम्ही या घरची, साडी घाला आणि स्वयंपाक करा आणि ते तुम्हीच करणार आहे. चला बबिता वहिनी चला चला बरं, तुम्ही बाहेरचे कामं करा, बाहेर खूप काम आहेत, कपडे धुवायचे राहिले, भांडे घासायचे राहिले, चला ते करतात सर्व, हुशार आहेत तशा त्या, सर्व सांभाळून घेतात त्या. मग नाही ते काय स्टँडर्ड आहेत त्या आणि ऑलराऊंडर आहेत त्या, सर्व येते त्यांनी, ते पण साडी घालून करणार आहेत म्हटलं ते. आता नंदू याला ना त्यांना सर्व समजते, मान मर्यादा, हाय स्टँडर्ड घरचे आहेत ना त्या, माहित नाही का तुम्हाला? त्यांच्या आई वडिलांनी त्यांच्यावर खूप चांगले संस्कार केलेले आहे, तुमच्यावर काही संस्कार झालेले नाही आहे, तुम्ही शाळा पण शिकल्या नाही आहे वहिनी, म्हणून तुम्ही शाळा नाही आहे. चला आता स्टँडर्ड पाहिजे आधी काही लागू नका तुम्ही, त्यांचा स्टँडर्ड स्वयंपाक त्यांना करू द्या. आशा बाई तिला काय स्वयंपाक येते माय बाई, किती उशीर करीन ते जेवणाले, कोण आधी लागतं काय ते आशा बाई तुम्ही तिच्या जाता आता चालल्या ना तुम्ही आता घरी, हां चांगला हसी खुशीने जा बाई, कोण आधी लागतं काय नाही तिच्या. चला तुम्ही फक्त उशीर झाला तर चालेल आज मजाच पाहती ती तुम्ही आज होते मोकळी आपच काऊन नाही येत सर येते तिले, हा लक्ष घेऊन गेला तुम्ही सगळ्यांनी तिले बरोबर करते ते पा. ही आशाची बच्ची ना फार आगाऊ आहे, ही फार आगाऊ आहे, नेहमी मला फसवते, माझ्याच जाळ्यात मला फसवते ही. मी इतकी हुशार आहे, मला कोणी फसवू नाही शकत, हं? पण ही ही नेहमी मला फसवते. आता बघ मला स्वयंपाक पण करा आणि ते पण साडी घालून, बापरे मला साडी पण नाही घालता येत, कसं होईल माझं. एक काम करते, इंदुबाई इंदुबाई खूप साध्या आणि सरळ आहेत, त्या करतील माझी मदत. असं करते इंदूलाच कामात घालून देते आणि मी वरून फ्लॅश मारते. हम्म हीच आयडिया बरोबर आहे. काय हो माय, काय गमती नाही माय बाई, लेकरं नाही तर जरा हुरहुर लागते, बुडा गेला वावरात, काय करू माय मी एकली. धनंजयचा फोन आलता ना, येतोच म्हणे आई आता अर्ध्या घंट्यात पोचतो म्हणे, अजून पत्ता नाही. खरंच पण लेकरांना कसं घर भरून राहते, आजी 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 घ्या काय शकत नाही माय नातू, माय नातू गेली की मला गमतच नाही. आजी आजी आम्ही आलो. हो माय आली का बाई? वैरी तू चिंट्या आले का बा तुम्ही? बाबा लय बाळकोच वाट पाहू लागली बाबा राजा मी तुमची, गमत नाही तुमच्या आजी तुम्ही घरी नसते की या बापा हो या. हो आजी आम्हाला लय याद येते आजी, तू आम्हाला घरी नाही मामाच्या घरी. होस का बापा, तुला तुला गमे नाही का बाबा मामाच्या घरी? बरं झालं बाबा राजा आपल्या घरी आला तर. हो ना गमे ना त्याले, गमे ना या चिंट्याले. हा किती साजरं होतं चिंट्या मामाच्या घरी, किती साजरं होतं रे, फ्रीजचं पाणी प्याले, कूलरची हवा खायले. पण आबा आबा जे नाही म्हटलं ते आणून टाकत ना माया बाबा, नाही तो काय किती द्यायले हरिक नाताचा बापा बापा बापा. माया भाऊ बी तोंडातून काढायच्या पहिले हजार चिंट्या पुढे, किती कौतुक त्याले नाताचं, माया बाबाले माया भावाले भाच्याचं किती कौतुक आणि किती करून किती नाही. आणि माझी भावजय माझ्या भावजय किती चांगली आहे म्हटलं, आता बाई माझी भावजाई चांगली आहे म्हटलं. येतच नव्हती ना मी, पंधरा दिवस येत नव्हती मी, पण हे पोट तर आहेच ना ना या पोटाला घरची याद येत जाय. काय माहित घरी का सोन्याचा घास खाते का खातो, बल्ला बाजिंदा आहे हा. काय झालं तरी चिंट्या झाली मामाच्या घरी राहिले.
ब झाला म्हटलं काय रंजना, ब झाला आता मोठेपणा सांग बापाच्या घरचा कान पकले म्हटलं आमच्या ऐकू ऐकू तेच ते तेच ते पुढे रस्त्यानं बोलायला का चिंटाली तू बस झालं ना आता आता सोडतो पिच्चा काय नाही राहत नाही राहिला आता आलो ना घर.
मग काय खोटं बोलून राहिली काय मी? हा समजा खरंच आहे म्हटलं माय, सगळं होतं म्हटलं पद्धतशीर माय बाबाच्या घरी. तुम्हाला सांगतो आठ वाजता उठून झोपेतून मी आठ वाजता. हो हो माय माय आई तर मला उठवेस ना, मग मला असा जाग आला किंवा उठो मी तर पाव तर आठ वाजले, सट झोपा काढून सट खाऊन तट राव, काही टेन्शन नव्हतं. हे चिंट्याले चिंट्याचा कमी लाड झाला काय तरी म्हणे मला गमत नाही गमत नाही. हो बस झालं ना आई, किती खोटी बोलू राहिली. हा किती खोटी बोलू राहिला होते ना. सहा वाजता उठून आठ वाजता सांगू राहिली तू, बाबाला आधी खोटं सांगून राहिली काय? माहित आहे ना एक टाइम स्वयंपाक तू करतो, एक टाइम मामी करे, काय खोटं सांगतो राहिली? हा हा मग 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 करतो काय ना आहे काय अं, काय काय लोकांचं घर काय केलं तर अं, मग अं, मग मग माय बा तर घर आहे गेलं तर काय झालं रे? अं, काय झालं केलं तर अं, खोटे आणि कुठं मामी का मला करायला लागे काय? मी म्हणा न करू, मी जाऊ दे बापा तिला आराम जरा सांग ते जीवाली काही नको सांगत जाऊ खोटे. हा राहू दे राहू दे, खोटं नको बोलू, सारा खोटंच खोटं खरं करून सांगून राहिली. राहू दे, माहित आहे ना तर मामा मला ढोरं हाकलायला पाठवणार ढोरायच्या मांग, काय खोटं सांगू राहिली आता. अरे बापा हो घरात तर चला, घरात चला ना, आता बाहेरच उभी राहता काय? चाल रे चिंट्या, चालू दिदू. आता बाई तुम्हाला सांगतो म्हटलं, हा चिंट्या म्हटले का सबर झाला म्हटले का खोटा बोलून राहिला. आता पाना माई साडी म्हटलं बारा हजाराची साडी आहे म्हटलं बाई, बारा हजाराची, बारा हजार कायले म्हणतात, अशी साजरी साडी आहे माय बाई, तुम्हाला काय सांगू. पण कलर कलर तर असा साजरा आहे माय बाई, असा असा उठून दिसते माय बाई माय अंगावर. आता मी गोरी गोरी भराड, आणि तुम्हाला सांगतो जांभळा कलरची साडी आहे, अशी साजरी आहे माय बाई. नाही जांभळी नाही माहिती अं, कोणती आहे माय बाई, पाहिजा तुम्ही आता, मला सांगता नाही राहिलं माय बाई, अलगच कलर आहे ना, अलगच कलर आहे. वर साजरी ना माय बाई, खरंच ना माय भाऊ लय साजरा आहे बरं. नाही भाऊ त्याच्यावरून बी साजरी आहे म्हटलं, भाऊजी सत्ता गेलती म्हटलं मला आलेल्या साडी सत्ता. अव माय हो ना सुनबाई, घरात चाल ना, चाल घरात, चाल घरात चाल, दाखव मला ती साडी दाखव, सगळं दाखव. आता बाहेरच उभे राहता का बापा हो, चला पाणी गिनी प्या, हात पाय पाय धुवा. आता माझ्या ज्या ज्या बहिणींनी आम्हाला कमेंट्स पाठवली की ताई आमचं नाव घ्या, तर त्यांचे नाव आता आपण घेऊ. सुनीताताई महामुनी, संगीताताई ठाकूर, तुमचे खूप खूप आभार. तुम्ही आमचे व्हिडिओ बघता, लाईक कमेंट्स करता, खूप खूप धन्यवाद. आणि माझ्या बऱ्याचशा बहिणी आहे की त्या मला खूप छान छान कमेंट्स पाठवतात, त्यांचे पण धन्यवाद. आणि ज्यांना ज्यांना असं वाटत असेल की ते आपलं नाव व्हिडिओ इथं आला पाहिजे आणि आपल्या वाढदिवसाला शुभेच्छा दिल्या पाहिजे आम्ही, तर तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता मला कमेंट्स करून पाठवा, म्हणजे मी तुमची नावं घेऊ शकेल. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मग उद्या भेटू. उद्या माझी साडी नक्की पहा आणि कमेंट्स करून सांगा मग कशी वाटली रंजनाची साडी. तोपर्यंत बाय, टेक केअर.